पितृपंधरवड्यामध्ये तांदळाच्या खिरीला अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि ही तांदळाची खीर मस्त दाटसर, रबडीदार, मलईदार बनण्यासाठी आपण यामध्ये दूध पावडर, कंडेन्स मिल्क किंवा खवा काहीही वापरलेलं नाही, तरीही ही तांदळाची खीर बघा मस्त दाटसर, मलईदार आणि चवीला अगदी रबडीसारखी लागण्यासाठी मी आज एक ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. नमस्ते, मी सत्या, सत्याच रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही तांदळाची खीर बनवण्यासाठी मी येथे अर्धा कप बासमती तुकडा तांदूळ घेतला आहे. याऐवजी तुम्ही कोणताही घरात जो खाता तो तांदूळ वापरला तरीही चालू शकतो, पण शक्यतो सुवासिक तांदूळ घेतल्यानंतर खीर मस्त स्वादिष्ट बनते. आता हा तांदूळ पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये भरपूर पाणी ॲड केलं आणि 10 ते 15 मिनटं तांदूळ भिजण्यासाठी ठेवून दिला. त्यानंतर 4 ते 5 बदाम, 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 पिस्ते बारीक आकारामध्ये कट करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर आपण जो तांदूळ 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता त्या तांदळातील पूर्ण पाणी काढून टाकू. तर हे तांदूळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतले आणि 2 मिनिटांनंतर यातील पूर्ण पाणी नितळल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये ॲड केले. आता हे तांदूळ मिक्सरवरती अगदी भरडसर असं वाटून घेऊ. तर हे तांदूळ बारीक करत असताना मिक्सरचा बटन बंद चालू अशा प्रकारे 2 ते 3 वेळेस फक्त फिरवून घ्यायचा, म्हणजे तांदळाची अगदी बारीक पावडर बनणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या तांदळाची कणी बनवून घ्यायची आहे, म्हणजे खीर खाताना भात खाल्ल्यासारखाही वाटणार नाही आणि एकदम बारीक पावडरही लागणार नाही. तर अर्धा कप तांदळासाठी मी येथे एका पातेल्यामध्ये 750 ml दूध घेतलं. या दुधामध्ये 1.5 लिटर दुधावरची पूर्ण सायही ॲड केली आहे. आता हे 0.75 लिटर दूध आणि साय एका बाजूला गरम होण्यासाठी ठेवून दिलं आणि दुसऱ्या साईडला खीर बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलं आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण चॉप करून घेतलेले ड्रायफ्रूट्स मंद गॅसवरती चांगले भाजून घेतले आणि शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये भरडसर वाटून घेतलेला तांदूळ ॲड केला. आता ही तांदळाची कणी तुपामध्ये अगदी मंद गॅसवरती हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. आणि या तांदळाला बघा मस्त असा सोनेरी कलर आला आहे, खमंग भाजला गेला आहे. आता या स्टेजला यामध्ये सायसहित गरम करण्यासाठी आपण जे दूध ठेवलं होतं ते ॲड करू. त्यानंतर खीर तळाला चिकटू नये म्हणून चमच्याने पहिल्यांदा हलवून घेतली आणि ही खीर चवीला मस्त रबडीसारखी लागण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 4 ते 5 बदाम, 4 ते 5 काजू घेतले, याची पावडर बनवून घेतली आणि यामध्ये 5 ते 6 चमचे पाणी ॲड केलं आणि याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतली. तर या काजू बदामच्या पेस्टमुळे खिरीला मस्त रबडीसारखी चवही येते आणि दाटसरपणाही येतो. आता इकडे खिरीला चांगली उकळी आली आहे. या उकळत्या खिरीमध्ये ही काजू बदामची पेस्ट ॲड केली.
त्यानंतर अर्ध्या तासापूर्वी मी 5 ते 6 चमचे दुधामध्ये चिमूटभर केसर भिजण्यासाठी ठेवले होते. ते केसरचं दूधही या खिरीमध्ये ॲड केलं. यामुळे खिरीला स्वाद आणि कलरही खूप छान येतो. आता या खिरीवरती झाकण लावायचं आणि मंद गॅसवरती 10 मिनटं ठेवून द्यायची. खीर शिजत असताना चमच्याने अधूनमधून 1-2 वेळेस हलवून घ्यायची, म्हणजे तळाला चिकटणार नाही. आणि ही खीर बनवण्यासाठी आपण तांदूळ भिजवून घेतले होते, त्यामुळे अगदी 10च मिनिटात ही खीर मस्त अशी शिजली गेली आहे. आता या स्टेजला यामध्ये अर्ध्या कपाला एक चमचाभर कमी इतकी साखर ॲड केली. त्याचबरोबर अर्धा चमचा कुटलेली वेलची पावडर आणि फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्सही ॲड केले. ड्रायफ्रूट्स सगळ्यात शेवटी ॲड केले, कारण खीर खाताना ड्रायफ्रूट्स दाताखाली आल्यानंतर मस्त क्रंची लागतो. आता आपली खीर तयार झाली आहे. गॅस बंद करायचं आणि या खिरीवरती झाकण लावून 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायची. 10 मिनिटानंतर खीर थोडीशी थंड होते आणि थंड झाल्यानंतर खिरीला मस्त असा दाटसरपणा येतो आणि खीर बघा किती मस्त मलईदार, दाटसर आणि अगदी रबडीसारखी बनली आहे. तर ही अशी परफेक्ट खीर बनवण्यासाठी 3 गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक, तांदूळ जास्त बारीक किंवा जास्त मोठा ठेवायचा नाही, भरडसर वाटून घ्यायचा. दुसरी, खिरीमध्ये आपण जे दूध वापरतो त्या दुधामध्ये साय नक्की वापरावी. आणि तिसरी, यामध्ये काजू बदामची पेस्ट घातल्यामुळे या खिरीला मस्त रबडीसारखी टेस्ट येते. या 3 टिप्स वापरून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर खीर बनवली तर खीर एकदम परफेक्ट बनेलच. आणि मुख्य म्हणजे ही खीर दुधात तांदूळ शिजवल्याप्रमाणे लागणार नाही, तर अगदी रबडीसारखी बनून तयार होईल. चला तर अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. Thank you, bye bye.